साहेब यांनी पाचशे एक रुपये दिलेले आहेत. शिवमहिमा कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ यांनी सुद्धा पाचशे एक रुपये दिलेले आहेत. खूप खूप धन्यवाद. बोल दादा.
आज अठ महाशिवरात्रीनी निमित्ताने मय देऊ वीर एकलव्य जयंतीनी जयंतीनी आदिम आदिम शुभेच्छा. आज आजनी कार्यक्रम ना माना मार्ग आई बाबा आणि निसर्गवासी डॉक्टर भौमिक देशमुख बाबा अठ जेवढा मान्यवर होता ते साला सगळं साला आणि धरती माताला माना जय जोहार. आज मय अठ मय नाशिकनी कार्यक्रमला मय आदिवासी संस्कृती संवर्धनावर काम करू आणि ती काम करताना मला अभिमान वाटणार. मय नाशिकला गयल तट मंत्री नरहरी झिरवाळ साहेब उनेल तट नरहरी झिरवाळ साहेबनी माना डान्स वयल तव तेनी जवळ मला बोलवा आणि तेनी जवळ मला बसवा आणि माने हय पुरी पैरावणी ओळख करी लीधी आणि तव विचारा की हय काय, मै सांगा की हय आपला कडधान्य होता, आपण येशी पूजा करजो, हय हर हय मकी. आ मग जी बोल होता ती मणिपूरना मणिपूर राज्यना अध्यक्ष जी के गुईटी ती सगळा ऐकव होता. तव त्याने मला सांगा की यथार्थ you are my brother and आदिवासी संस्कृती न्यूज आदिवासी म्हणजे त्याने हय सांगा की आपी दोघी भाऊ अजो आणि आदिवासी संस्कृती संवर्धनवर काम करजो आणि आपी दोघी आदिवासी जोजो. तव मग मै मै नाशिक मै आखू पानखेडाने कार्यक्रमला गये तठ मला महापूजाना मान भेटणे तट मला छोटा छोटा भगत मनीषने आमंत्रण तठ मै पावरीनी सुरमो पावरीनी सुरमो माहिती आणि तट भोपळामा अमृत देवतात. ती अमृत माने नशीबू होता नाही होता, साहेबनी नशीब होता.
यथार्थ यांच्या आईने इकडे स्टेजकडे यायचं आहे. यथार्थ यांच्या आई
तेवरी आमदार आमदार साहेबनी लिहिल होता. ती अमृत म्हणजे आपली मोह आणि दारू. आणि मै बी पाच एम एम दहा एम एल लिहू.
बढिया बात.
मै माने घरमैल्या छोट्या मोठ्या पूजा पुंजा टाकीसनी करू. आणि मै
धन्यवाद.
छोट्या मोठ्या पूजा करू. आणि मै आजपर्यंत कोणती बी मंदिर मग पूजा करेल नाही. मै निसर्ग आपला निसर्ग देवतानी आणि आपला जिवंत देव वाघदेव, नागदेव, सूर्यदेव, चंद्रदेव, अग्निदेव, वायुदेव, निसर्गदेव, पशुपक्षी देवता यसनी मै पूजा करू. आणि
टाळ्या.
मला आज येता येता माहिती पडना की माना नाव कशा, तर मग माना नाव यथार्थ आणि माना नाव यथार्थ आणि टोपण नाव आदी.
वा,
तर मग आदिवासी महिला आधी वेगळा करीत दिदा आणि वाशी वेगळा करीत दिदा. आणि मग यथार्थ म्हणजे वास्तविक, वास्तविक म्हणजे पहिली पहि पहिलीपासून जो राव होता तो म्हणजे मूल निवासी म्हणजे वाशी. तेवरी माना नाव आदिवासी म्हणजे आदी यथार्थ. तेवरी तुम्ही मला यथार्थ सांगा नाही तर मग आदी सांगा, तरी बी माना नाव एकच.
खूप खूप धन्यवाद यथार्थ दादा.
अतिशय सुंदर.
वा, सुंदर.
त्यांच्या माताश्री.